Fifty two plus twenty nine plus eighty six. Answer very good, two hundred thirty answer पण आलं आहे. म्हणजे माझं कॅल्क्युलेटर स्टॉप झालं आहे आणि लगेच त्याचं ॲन्सर रेडी आहे. Next, eighty nine minus fifty two plus forty one plus seventy eight plus sixty six. Very good, two hundred twenty two. Answer पण करेक्ट येतं आहे, विद्यार्थ्यांना पण माहीतच असेल, दिसतंय आणि इथं पाहुण्यांना पण दिसतंय. नेक्स्ट एक्झाम्पल लास्ट घेऊया. Five hundred forty one plus three hundred sixty nine. Very good, nine hundred ten. असे गणितं सोडवायचे म्हणल्यानंतर आपल्याला ताळ्याच्या खुणापूर्वी शिकवले जायच्या, त्या द्यायच्या आणि मग आपण काउंट करायचो, पण हे आहे फक्त अबॅकसची कमाल.
गणित या विषयाच्या संबंधानं जो सर्वांचा विषय जवळजवळ नावडता म्हटला तरी चालेल, अशा या विषयाच्या संबंधानं या ठिकाणी आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा पुरस्कार या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय आमदार किरणजी लहामटे, माननीय भाऊसाहेब वाकचौरे, माननीय अमोलजी बोराडे, माननीय श्याम कांबळे आणि माननीय सौ कल्याणी नवले, त्यांचे सर्वच निलिमा शेळके, रुपाली सुपेकर, त्यांची सर्व टीम, सर्व पालकवर्ग, सर्व विद्यार्थी मित्रांनो, मला पुढे जायचं असलं म्हणून मी भोजदरीला असाच एक कार्यक्रम आहे आणि मला जाणं खूप गरजेचं असल्यामुळं मी खरा उभा राहिलेलो आहे. पण अत्यंत सुंदर हा कार्यक्रम आहे. तुम्हाला असं या कार्यक्रमामध्ये तुम्हाला सोडवत नाही, पण जाणीवपूर्वक मला जावं लागतं आहे. खरं म्हणजे वि विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं जो मानसिक बौद्धिक विकास होतो लहानपणी होतो आणि प्रमुखतः वयाच्या पंधरा वर्षापर्यंत विद्यार्थी हा नव्वद टक्के तयार होतो. म्हणजे संस्कारी दृष्ट्या, म्हणजे शाळेतले संस्कार, समाजातले संस्कार आणि यामधून घरातले संस्कार नव्वद टक्के होतो. म्हणजे एखाद्याचं आयुष्य जर शंभर टक्के असेल तर वयाच्या सहाव्या वर्षापर्यंत, दहाव्या वर्षापर्यंत तो नव्वद टक्के तयार होतो आणि उरलेल्या आयुष्यामध्ये फक्त दहा टक्के तयार होतो. म्हणजेच उद्याचा डॉक्टर, उद्याचा वकील, उद्याचा इंजिनियर या अल्प बालवयामध्येच खऱ्या अर्थाने जे संस्कार होतात त्यातूनच मुलगा घडत असतो. म्हणून लहानपण किती महत्त्वाचं असतं.
तुम्ही सर्वजण इथे बसलेले पालक आहात. प्रत्येक पालकाने विचार करा, आपल्याला लहानपणच्या गोष्टी, आईने सांगितलेल्या गोष्टी, वडिलांनी सांगितलेल्या गोष्टी, दिलेले विचार ते आपल्या ठळक लक्षात असतात. पण नंतरच्या आयुष्यामध्ये जे विचार असतात ते आपण विसरत जातो, पण खरे विचार लहानपणचे आपल्या लक्षात असतात आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्या मानसिक विकासाला कारणीभूत असतात. खरं म्हणजे आमच्या तालुक्याच्या कल्याणी मॅडम, सॉरी आमच्या नवले मॅडम यांनी ज्या पद्धतीनं हा वर्ग सुरू केला, गणित हाच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कंटाळवाणा विषय असलेला विषय आहे, म्हणजे नको असलेला विषय आहे. शाळेमध्ये आपण शिकत असताना त्याकडे सर्वांचं दुर्लक्ष असतं. अनेकांनी याच्यासाठी शिक्षकांचा मार देखील खाल्लेला आहे आणि म्हणून हा विषय कळत न कळत दुर्लक्षित असलेला विषय, याच्याबद्दलची ही नवीन पद्धत मी पहिल्यांदाच बघतो आहे मॅडम. अत्यंत सुंदर, अत्यंत समर्पक. खरं म्हणजे आपण पाटीवर या वयामध्ये पेन्सिल घेतो आणि त्या पेन्सिलने वजाबाकी करतो, प्लस मायनस करतो. मग बोटावर करणं तीन अंकी संख्येचं तसं म्हटलं तर अवघड आहे. आणि असं हे अवघड तुम्ही शिकवण्याची जी प्रक्रिया केली आहे अत्यंत सुलभ आहे, अत्यंत आनंददायक आहे. याबद्दल तुमचं खऱ्या मनापासून मी अभिनंदन करतो. शिक्षण म्हणजे गणिततज्ञ रामानुजम हे तामिळनाडूचे होते आणि या माणसानं या गणितामध्ये अनेक सिद्धांत मांडलेले आहेत. काही नव्यानं पंचांग वगैरे आम्ही सिद्धांत पाहतो, पण हा नवीन एक प्रयोग मला या ठिकाणी पाहायला मिळाला. तुम्ही कसं शिकलं मला माहीत नाही, परंतु ह्या मुलांना ज्या पद्धतीने शिकवतात पालक त्याला सहकार्य करतात. पालकांचं देखील मी मनापासून कौतुक करीन की मुलांना या पद्धतीमध्ये जेवढं जास्तीत जास्त ज्ञान देण्याचा प्रयत्न तुम्ही करा. उद्याचा कालखंड हा बदलता कालखंड आहे. आपल्या शिक्षणामधल्या पद्धती बदलत चाललेल्या आहेत. पूर्वी आमच्या लहानपणी ती म्हणजे माझ्या अगोदरची जी पिढी होती त्या पिढीमध्ये आउटकी निमकी असं म्हटलं जायचं. आउटकी निमकी म्हणजे आज ते मला पण सांगता येत नाही. त्याच्यानंतर आपण बे एक बे ह्या तीन दुने सहा या गोष्टी आपण शिकलो. तदनंतर आज इतकं काही बदलत चाललेलं आहे आणि म्हणून या बदलत्या जगाबरोबर, बदलत्या शिक्षण पद्धतीबरोबर आपली मुलं जर आपल्याला जर विकसित करायची असेल तर त्यांच्यासाठी निश्चितपणानं पालकांना देखील अत्यंत लक्ष देण्याची गरज आहे. सर्व पालकांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो आणि कल्याणी मॅडम तुमचं सर्वात जास्त कौतुक करतो. तुम्ही फार चांगलं काम करताय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही हे काम आपल्या अकोला संगमनेरमध्येच नाही, पुढच्या अनेक तालुक्यामध्ये ब्रँच काढून सुरू करा. तुम्हाला निश्चितपणाने यामध्ये खूप आपोआप पालक मदत करतील, आमच्यासारखे देखील मदत करतील आणि निश्चितपणाने त्या दृष्टीने तुम्ही वाटचाल करावी अशी देखील मी या ठिकाणी शुभेच्छा आपल्याला देतो. मला पुढचं जायचं असल्यामुळे लहामटे साहेब पुढचा कार्यक्रम चालवतील, ते थांबतील, समारोप ते करतील. सर्वांना शुभेच्छा देऊन मी आपली सर्वांची माफी मागून रजा घेतो. नमस्कार.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.